सोलापूर शहरातील महत्त्वाची बातमी. राज्यात बीफवर बंदी असताना सोलापूर महापालिकेने बीफ मार्केटची जागा विकसित करण्यासाठी निविदा काढल्याची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यावर सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पालिका आयुक्तांना चांगलंच सुनावलंय. या प्रकरणावर आमदार कोठे यांनी घेतलेली ठाम भूमिका आणि त्यांचे म्हणणे जाणून घेण्यासाठी पाहूयात ही खास बातमी.
सोलापूर महानगरपालिकेने बीफ मार्केटची जागा विकसित करण्यासाठी निविदा काढल्याची जाहिरात केल्याने खळबळ उडाली आहे. राज्यात बीफवर कायदेशीर बंदी असताना महानगरपालिकेच्या या निर्णयाने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावर सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी तीव्र आक्षेप घेत थेट महापालिका आयुक्तांवर निशाणा साधला. आमदार कोठे यांनी आयुक्तांशी बोलून या निविदेचा निर्णय तातडीने रद्द करण्याची मागणी केली. राज्यात बीफवर पूर्णपणे बंदी असताना अशा परिस्थितीत सोलापूर महापालिकेने बीफ मार्केटच्या नावाने जागा विकसित करण्याची निविदा काढणे हा कायद्याचा अवमान आहे. हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा आम्ही या विरोधात तीव्र आंदोलन करू.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी आज दैनिकात काही महानगरपालिकेची जागा विकसित करण्याचं निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये एका ठिकाणी बीफ मार्केट असा उल्लेख झालेला असल्यामुळं अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः महापालिका आयुक्तांशी फोनवरून संवाद साधलो आहे. त्यांनी याबाबतली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते नजर चुकीने बीफ असा उल्लेख झालेला आहे. त्या जागेला पूर्वी बीफ मार्केट असं संबोधलं जायचं, त्या अनुषंगाने त्याचं टायपिंग त्या ठिकाणी बीफ मार्केट म्हणून झालेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं बीफचं मार्केट त्या ठिकाणी केलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे व त्या संदर्भातलं शुद्धीपत्रक देखील महापालिका लवकरच काढेल असं महापालिका आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे. राज्यात बीफवरती बंदी असताना अशा प्रकारच्या जाहिराती नजर चुकीने का होऊ नये, प्रसिद्ध होता कामा नये याची दक्षता देखील महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. याबाबतची नाराजी आयुक्तांकडे व्यक्त केलेली आहे. त्यांनी निश्चितच संबंधितांना यापुढे अशा प्रकारची चूक होणार नाही याची सूचना देऊन दक्षता घेऊयात असं आश्वासित केलेलं आहे.
जनतेच्या भावनांचा आणि कायद्याचा आदर करणे ही महापालिकेची जबाबदारी आहे. आमदार कोठे यांनी केवळ आयुक्तांनाच सुनावले नाही, तर या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणीही केली आहे. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे महापालिका प्रशासनावर दबाव वाढला आहे. स्थानिक नागरिकांनीही आमदार कोठे यांच्या भूमिकेचे स्वागत केले आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी आमच्या भावना समजून योग्य पाऊल उचलले आहे. बीफ मार्केटच्या नावाने निविदा काढणे चुकीचे आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असं म्हणत नागरिकांनी पाठिंबा दिलाय. दरम्यान महापालिका प्रशासनाने या प्रकरणावर दिलगिरी व्यक्त करत निविदेत बदल केलाय. आमदार कोठे यांच्या दबावामुळे पालिकेने या निर्णयात बदल केलाय. या प्रकरणात पालिका प्रशासनाने बीफ मार्केटऐवजी मटण मार्केट असा शब्द घातलाय.
पालिका प्रशासनाने तातडीने बदल केल्याने हा वाद तुर्तास मिटलाय. आमदार देवेंद्र कोठे यांनी घेतलेली ठाम भूमिका आणि त्यांचा कायदा आणि जनतेच्या भावनांना पाठिंबा देणारा दृष्टिकोन निश्चितच कौतुकास्पद आहे. पाहत रहा Jankranti News सोलापूर.